खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथील कैलासवासी विश्वनाथ पाटील विद्यालयाच्या वतीनं 1997-98 मध्ये शिकत असलेल्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं. यावेळी 28 वर्षांनी माजी विद्यार्थी एकत्र आल्याने त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत हितगुज केले. याप्रसंगी शाळेतील माजी 50 विद्यार्थी विद्यार्थिनींची उपस्थिती होती. 28 वर्षांनंतर एकमेकांचे राहणीमान बदलले, चेहरे आणि बोलीभाषा यांचे निरीक्षण करीत विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा देताना अनेकांचे डोळे भरून आले होते. पहिली ते दहावी पर्यंत सोबत शिकणारे वर्गमित्र 28 वर्षांनंतर पुन्हा एकदा शाळा भरविल्यानं पांगलेले मित्र पुन्हा एकदा एका धाग्यात गुंतले आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुलतानपूर भांडेगाव ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच संजय मोरे होते. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.
विश्वनाथ पाटील विद्यालयाची इयत्ता 10वीची विद्यार्थिनी 97-98च्या बॅचचे आज जे या ठिकाणी माजी विद्यार्थी मेळावा या ठिकाणी आमच्या वर्गमित्रांनी आयोजित केला, तो इतका असा अविस्मरणीय ठरणार असेल की सर्वच माझ्या ज्या मैत्रिणी त्यांनी पण माझ्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आवर्जून त्या उपस्थित झाल्या आणि वर्गमित्रांनी या ठिकाणी एवढं असं उत्कृष्ट सर्व नियोजन केलं. सर्व आमच्या वर्ग शिक्षकांना बोलवलं, अगदी प्राथमिकच्या सुद्धा वर्ग शिक्षकांना बोलवलं, त्यानंतर माध्यमिकच्या पण बोलवलं आणि सर्वजण आवर्जून उपस्थित झाले. त्याचबरोबर जो आमचा वर्गमित्र दिनेश वेताळ आहे त्यांनी तर अगोदरच मला फोनवर सांगितलं की ताई म्हणे हा फक्त एका दिवसाचा मेळावा आपण घेणार नाहीये, तर यापुढेही आपण असाच वर्षानुवर्ष ही परंपरा चालू ठेवणार आहे.
या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि विशेष मला सांगायला आनंद वाटेल की कैलासवासी विश्वनाथ पाटील विद्यालय या विद्यालयाची सुरुवात आमचे मित्र अनिल पाटील श्रीखंडे, रामलाल निंभोरे आणि आम्ही 1997-98ला एक सुलतानपूरमध्ये माध्यमिक विद्यालय असावं या म्हणून आम्ही या शाळेची सुरुवात केली. आणि आज तो आनंदाचा दिवस यासाठी मी म्हणतो की ही पहिली बॅच होती आमची, आमच्या विद्यालयाची पहिली बॅच होती. अनेक खडतर प्रसंगाला सामोरे जात या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला परीक्षेला या विद्यार्थ्यांना न्यावं लागलं आणि त्या पद्धतीनं हे विद्यार्थी सगळ्या गोष्टीला सामोरे, संकटाला सामोरे जाऊन ही पहिली बॅच आमची यशस्वी झाली. आणि सगळ्यात मोठा आनंद आज आम्हाला हा आहे की गेल्या 30 वर्षानंतर पुन्हा एकदा या बॅचनं आम्हाला स्मरणात ठेवून त्यांच्या गेट टुगेदरसाठी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आमचं आदरातिथ्य केलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना सर्व जे विद्यार्थी आहेत, माजी विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.